नवी मुंबईच्या खाडी किनारी फ्लेमिंगो पक्ष्यांचं दर्शन नवी मुंबईच्या खाडी किनारी फ्लेमिंगो पक्ष्यांचं दर्शन घडतं आहे नवी मुंबई शहरात अनेक ठिकाणी पानथळे आहेत आणि त्या ठिकाणी फ्लेमिंगो पक्षी नवी मुंबईकरांना पाहायला मिळत आहेत नवी मुंबईतील चाणक्य पॉईंट खाडी किनाऱ्यावर हजारोंच्या संख्येनं फ्लेमिंगो पक्षी किनाऱ्यावर आलेले आहेत त्यामुळे खाडी किनारा अशा फ्लेमिंगोंच्या गुलाबी रंगाने न्हावून गेला आहे आणि हे दृश्य पाहण्यासाठी अनेक पर्यटक येथे गर्दी करत आहेत या रूप आणि सौंदर्य निहाण्यासाठी पक्षीप्रेमींनी गर्दी केली आहे तसेच नवी मुंबईतील लहान मोठ्या पांथळ जागांवर मोठ्या संख्येनं फ्लेमिंगो पक्ष्यांचं आगमन झालं आहे मॅम फ्लेमिंगो नवी मुंबई मध्ये आलेले आहेत पर्यटन स्थळ म्हणावं लागेल हो। कसा आनंद आहे तुम्हाला खूप आनंद वाटतो छान वाटतो बघायला इकडे आल्यावर संध्याकाळ एकदम छान वाटते खूप खूप जास्त असतात संध्याकाळी परफेक्ट वेळेला आलात mm. तर तुम्हाला चांगला व्ह्यू मिळतो yes. आणि जेव्हा ते फ्लाईट वगैरे घेतात रिलॅक्स मोडमध्ये असतात डिस्टर्ब mm. नाही करायचं त्यांना mm. लांबनं बघायचं फोटोज पाहिजे तर काढायचं एनवायरमेंट क्लीन खूप ठेवायला पाहिजे ऍक्च्युली त्यांच्यासाठी जर yes. आपल्याला आवडतंय त्यांना बघायला तर एन्व्हायरमेंट क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे की सिटी नवी मुंबईला ओळखलं जातं पण त्या आहे का म्हणजे कामेंट नाही खूप डेव्हलप करायला पाहिजे हे बोटीचे वगैरे सगळे ती लोक म्हणजे असं ते आवरली बेसिस वरती करतात पण ऍक्च्युअली तसं बघायला गे गेलं तर ते डिस्टर्ब करतात कारण ते त्यांच्या मधनं जातील किंवा साइडनी पण जातील ते म्हणजे उडून जातात त्यांना रिलॅक्सेशन साठी मिळत नाही सो so, जेवढं लांबून बघता येईल ला आपल्याला आणि जेवढं क्लीन एन्व्हायरमेंट ठेवता येईल आता हे बघा माणसं येतात खाणार बघून जाणार पिशवा इकडे तिकडे टाकणार एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाहीच आहे सो so, जर आपल्याला जेही काय आवडतंय ते आपण जोपासलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपणच प्रयत्न करायला पाहिजे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी नवी मुंबई